शारदीय नवरात्र उत्सव आपण साजरा करतो आणि या 9 दिवसाच्या काळामध्ये नवदुर्गेच्या 9 रूपाचं आपण पूजन करतो, मनापासून भक्ती करतो, म्हणजेच स्त्री शक्तीचा जागर या ठिकाणी करतो. प्रत्यक्षात या ठिकाणी दुर्गा माता सगळ्या ऋषींना सांगते की जो या कथेचं मनापासून श्रवण करील त्याच्या सगळ्या दुःखांचा नाश मी करून टाकेल. जो या कथेचा प्रचार करील नवरात्री व्रताच्या कथेचा, त्याची कोटी कोटी पाप मी नष्ट करून टाकेल. तर मित्रांनो, हे नवरात्रीचं जे व्रत आहे ते व्रत जर केलं तर जीवनातली सगळी दुःख नष्ट होतात. नवरात्रीच्या व्रतानं ज्याला संतान नाही त्याला संतान प्राप्ती होते, दुःख दारिद्र्य नष्ट होऊन जातं. प्रत्यक्षात आदिमाया शक्तीने सांगितले, संपूर्ण या पृथ्वीवरती असं व्रतच नाही कुठलं नवरात्रीच्या व्रता इतकं श्रेष्ठ. आणि या नवरात्रीच्या व्रताची सुंदर अशी कथा भागवत पुराणामध्ये प्रत्यक्षात देवादेव महादेवांनी सांगितलेली कथा आहे. काय व्रताचं महात्म्य सुंदर असं उदाहरण देऊन देवादेव महादेवांनी सांगितल्याने त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नवदुर्गा माता अशी कमेंट जरूर करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर एके दिवशी कैलास पर्वतावरती देवादेव महादेव तपचार्यामध्ये लीन होऊन गेलेले होते आणि त्या ठिकाणी ब्रह्मपुत्र नारद वीणा हातामध्ये घेऊन नारायण नारायण म्हणत त्या ठिकाणी कैलासावरती आले. देवादेव महादेवांनी नारदाला पाहिलं आणि आनंदित झाले. त्या ठिकाणी प्रत्यक्षात महादेव म्हणाले, देवऋषी नारद, कैलासावरती तुमचं स्वागत आहे, या काय काम काढलं आमच्याकडं? प्रत्यक्षात त्या ठिकाणी महादेव म्हणाले. नारद मुनी म्हणाले, हे महादेवा, तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. हे प्रभू, मी कैलासावरती आलो का हे तुम्हाला माहीत आहे, तुम्ही अंतर्ज्ञानी आहात, परंतु आता तुम्ही विचारताय म्हणून मी सांगतो. ब्रह्मपुत्र नारद त्या ठिकाणी सांगू लागले, हे प्रभू, मी नवरात्री व्रताचं महात्म्य ऐकण्यासाठी कैलास पर्वतावरती आलेलो आहे. हे नवरात्रीचं व्रत जर केलं तर काय पुण्य प्राप्त होतं, हे व्रत केल्यानं कोणतं फळ प्राप्त होतं, या व्रताचा विधी काय, या व्रताचे नियम काय, कृपा करा आणि मला सांगा देवा. नारद म्हणून भगवंताला विनंती केली बघा, देवादेव महादेवांना. आणि महादेव म्हणाले, देवऋषी नारदा, आपण उत्तम प्रश्न केलाय. आपल्या माध्यमातून या समस्त संसाराला या नवरात्र व्रताचं महात्म्य कळेल, यासाठी सुंदर अशी कथा ध्यान देऊन तुम्ही ऐका. आणि प्रत्यक्षात देवादेव महादेव या नवरात्री व्रताचं महात्म्य सांगू लागल्यात. महादेव म्हणाले की हजारो वर्षापूर्वी कौशल देशामध्ये एका गरीब कुटुंबामध्ये एक सुशील नावाचा वैश्य राहत होता. त्याला अनेक मुलं होती, अनेक मुलं होती. जुन्या काळामध्ये मुलं भरपूर असायची. 5-6 मुलं होती, 2 मुली होत्या, छोट्या छोट्या छोट्या. आता ही छोटी मुलं काय काम करणार हो? धन घरात नसल्यामुळं तो सदैव दुःखी असायचा. आणि रात्री तो वैश्य आपल्या मुलांना पहिलं जेवण द्यायचा जे आहे त्या, आणि थोडंसं राहील तो खायचा आणि तो झोपी जायचा. दिवसामागून दिवस चालले होते. दिवसभर त्याचं कुटुंब उपाशी असायचं बघा, कारण दिवसभर त्याला खायलाच मिळायचं नाही कुटुंबाला, का धनसंपत्ती नव्हती. दिवसभर हा वैश्य काम करायचा आणि थोडंसं जे काय येईल तेवढ्यात तो संध्याकाळची व्यवस्था करायचा. स्वतः कधी पहिलं खात नव्हता, तो कुटुंबाला म्हणजे मुलाबाळांना तो खायला द्यायचा, थोडंसं राहील तो खायचा आणि पाणी पिऊन तो झोपायचा. दिवसामागून दिवस चालली होती त्याची अशीच. आपल्या परिवाराचं तो पालन पोषण करू शकत नव्हता, परंतु हा जो वैश्य तो अत्यंत मनानं निर्मळ होता. तो धर्माचं पालन करणार होता, तो सत्यवादी होता, तो कधीही क्रोधित होत नव्हता, त्याला अभिमानही नव्हता आणि तो धैर्यवान होता. विचार करा, एवढी गरिबी, एवढी संकट, परंतु त्याच्या चेहऱ्यावरती कधीही राग नव्हता. तो आलेल्या परिस्थितीची सामना करत होता आणि प्रत्येक क्षण तो भगवंतानं निर्माण केलाय आणि कर्मानुसार मला माझी फळं मिळतात, तो असाच जाणत होता. तो प्रत्येक दिवशी देवाची पूजा करायचा, पितरांचं पूजन करायचा आणि आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांचं तो पूजन करायचा बघा, पाय धुवायचा, अतिथी मानायचा पाहुण्याला. घरातील सगळ्या लोकांचं जेवण झालं तरच मग तो जेवायचा संध्याकाळी. असं दिवस त्याचं चाललेलं होतं दुःखामध्ये. दिवसभर तो काम करायचा, फुकटचं कधी कोणाचं घेत नव्हता. आणि एके दिवशी एक विद्वान ब्राह्मण त्याच्या घरी आला. सुशीलनी ब्राह्मणाचं स्वागत केलं, पाय धुतला आल्याबरोबर ब्राह्मणाचं. जे त्याच्या घरामध्ये आहे त्याच्या परिस्थितीनुसार त्या ब्राह्मणाला त्यानं दान केलं, स्वागत केलं. आणि तो हात जोडून त्या ब्राह्मणाला तो म्हणू लागला की हे ब्राह्मण देवता, अतिथी या नात्यानं मी आपल्याला काही विचारू शकतो का? त्या ठिकाणी तो ब्राह्मण म्हणाला, हे सुशील, अरे तुझी चर्चा गावाच्या परिसरामध्ये होत आहे की तुझी परिस्थिती गरीब असताना तू दान देतोस, गरिबांना मदत करतोस कामाच्या माध्यमातून, आणि आज मी तुझ्या घरी आलोय, तुझी परिस्थिती एवढी गरीब आहे की तुझी मुलं भुकेनं व्याकुळ झाल्यात, तरी तू मला दान दिलंस आणि तुझा तो अधिकार आहे मला विचारण्याचा. तू विचार मला, तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देईल. आणि त्यावेळेला हा सुशील वैश्य ब्राह्मणाला बोलला की हे ब्राह्मण देवता, माझ्या दरिद्रतेचा नाश कधी होईल आणि या दारिद्र्यामुळं माझ्या परिवाराचं मी पालन पोषण करू शकत नाही. हे ब्राह्मण देवता, मला धनाचा लोभ नाही, परंतु माझ्या कुटुंबाला फक्त सकाळ संध्याकाळ अन्न मिळेल एवढं तरी मला धन पाहिजे. बघा तो किती प्रामाणिक होता. ब्राह्मणाला सांगू लागला की माझी भुकेनं व्याकुळ झालेली मुलं आज घराच्या बाहेर गेल्यात, रडत रडत मी त्यांना अन्न देऊ शकलो नाही. घरामध्ये माझ्या मुलगी की जी विवाहयोग्य झाली, मी तिचं लग्न करू शकत नाही, धनसंपत्तीच नाही. हे ब्राह्मण देवता, मला याची चिंता लागली, मला तुम्ही उपाय सांगा, तप व्रत जे काय करायचे ते मी करील. आता ब्राह्मण देवताने हे सगळं ऐकलं आणि त्या सुशील वैश्याला सांगितलं, अरे सुशील, संपूर्ण या पृथ्वी तलावरती सगळ्यात श्रेष्ठ व्रत म्हणजे नवरात्रीचं व्रत आहे आणि नवरात्र आता जवळ आली. या नवरात्रीमध्ये भगवतीची मनापासून पूजा कर, 9 दिवस अनुष्ठान कर, तुझ्या जीवनातली सगळी संकट दूर होतील, शत्रूचा विनाश होईल. आणि हे सगळं सांगितल्यानंतर त्या ब्राह्मणानं एक उदाहरण सुद्धा त्या वैश्याला दिलं. वैश्य ध्यान देऊन ऐकत होता आणि त्या ब्राह्मणानं सांगितलं की प्रभू रामचंद्र वनवासात असताना सीतेचं अपहरण झालं आणि त्यावेळी प्रभू रामचंद्र फार दुःखात होते. आणि त्यावेळी प्रभू श्रीरामानं किष्किंधा पर्वतावरती हे नवरात्रीचं व्रत केलं होतं आणि याच व्रताच्या प्रभावानं समुद्रावरती पूल बांधला प्रभू रामचंद्रानं, रावण आणि त्याच्या मुलांचा नाश सगळा केला आणि सीता परत मिळाली प्रभू रामचंद्राला. हा सगळा नवरात्रीच्या व्रताचा प्रभाव आहे, हा ब्राह्मण त्या ठिकाणी सांगतोय. आणि याच्यानंतर त्या सुशील वैश्यानं 9 वर्ष नवरात्रीचं व्रत केलं आणि 9व्या वर्षी शेवटी अष्टमी तिथीला साक्षात आदिमाया शक्ती नवदुर्गा प्रकट झाली त्या वैश्याच्या समोर. वैश्याला गगनात मावेनासा आनंद झाला. प्रत्यक्षात आदिमाया शक्ती संपूर्ण ब्रह्मांडाची मालकीन त्या वैश्याला म्हणाली, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, तू मनापासून 9 वर्ष सेवा केली माझी. 9 वर्ष व्रत केलं यानं. त्या वैश्याला आदिमाया शक्ती म्हणाली, तू वर माग मला, तुला जे आवडेल ते तू मला माग. तो वैश्य फार प्रामाणिक होता. तो वैश्य त्या ठिकाणी देवीला म्हणाला, हे माता, तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो आहोत, तुमच्या दर्शनानं माझं सगळं दुःख दारिद्र्य निघून गेलं, मला आता काय नको.
धनसंपत्ती मला नको, कारण माझ्यासारख्या पामराला अधिमाया शक्तीचं दर्शन झालं हे फार मोठे. आणि त्या ठिकाणी अधिमाया शक्तीनं आपला हात त्या वैश्याच्या माथ्यावरती ठेवला आणि नंतर पुढे मातानी गुप्त झाली, निघून गेली. आणि ती वैश्याची जी झोपडी होती त्या झोपडीचा पुढे फार मोठा महाल झाला, कारण अधिमाया शक्तीनं धनानं घर भरून टाकलं, फार मोठा महाल तयार झाला. त्या धनाचा उपयोग तो गोरगरिबांसाठी करायला लागला. पुढे गोरगरिबांना दान देऊ लागला, ब्राह्मणांना दान देऊ लागला, आपल्या मुलींचा विवाह केला आणि सुंदररित्या या वैश्याचं कुटुंब पुढचं जीवन जगू लागले. हा सगळा जो परिणाम आहे तो नवरात्रीच्या व्रताने आणि सगळी माहिती प्रत्यक्षात देवादेव महादेवांनी देवऋषी नारदाला सांगितली. कैलासावरती प्रत्यक्षात महादेव सांगतायत या व्रताचं महात्म्य की 9 दिवसाच्या काळामध्ये भगवतीची सेवा मनापासून करा, नामस्मरण करा, उपवास करा. साध्या सोप्या भाषेत भगवंतांनी सांगितलं देवादेव महादेवांनी. आणि ज्याला हे सगळं करता येत नाही त्यांना बघा 7, 8 आणि 9 म्हणजे सप्तमी, अष्टमी आणि नवमीला जरी मनापासून पूजन केलं आणि कुमारी पूजन केलं या दिवसामध्ये, हे सुद्धा महादेवांनी सांगितलंय. कुमारी पूजन केलं, कुमारी पूजन म्हणजे प्रत्यक्षात भगवतीचं पूजन. हे सगळं जर मनापासून केलं तर दुःख दारिद्र्य नष्ट होतं. अशक्य नाही ती गोष्ट शक्य होते. शत्रूचा नाश होतो, ज्याला संतान नाही त्याला संतान प्राप्ती होते. असं हे नवरात्रीचं व्रत आहे. त्यामुळं आता येणाऱ्या नवरात्रीमध्ये अगदी मनापासून आई भगवतीची सेवा करा, आदिमाया शक्तीची आपल्या मनापासून उपवास करा, तुमच्या मनातील सगळ्या इच्छांची पूर्तता होणार आहे, कारण हे महादेवांनी सांगितले. सुंदर अशी नवरात्रीच्या महात्म्याची कथा जर आवडली असेल ना तर चॅनलला नक्की आमच्या सबस्क्राईब करा आणि नवदुर्गा माता अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.